चिमुकल्या मुलांना डे केअर सेंटर म्हणजेच पाळणाघरामध्ये ठेवणाऱ्या पालकांसाठी अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. डोंबिवलीतील happy kids day care centre चालवणाऱ्यांसह कर्मचाऱ्यांकडून मुलांना होणारी मारहाण आणि संतापजनक वागणुकीचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओनंतर शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी कविता गावंड यांच्या मदतीनं संतप्त पालकांनी डोंबिवली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. आधी पोलिसांनी वेळ काढूपणा केला, मात्र त्यानंतर या तक्रारीनुसार पाळणाघर चालवणाऱ्या गणेश प्रभुणे आणि आरती प्रभुणे या दाम्पत्यासह राधा नाखरे या महिलेविरोधात गुन्हा दाखल करत या प्रकरणी पुढील तपास सुरू केला आहे. चिमुकल्यांना वेठीस धरणाऱ्या, त्यांना मारहाण करणाऱ्या या विकृत प्रवृत्तीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. वाढती महागाई, संसाराचा गाडा हाकण्यासाठी पती पत्नी दोघे कामावर जातात. लहान मुलांची परवड होऊ नये, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत म्हणून या चिमुकल्यांना पाळणाघरात ठेवले जाते. त्यासाठी पाळणाघर चालवणाऱ्यांना पैसे देखील दिले जातात. मात्र त्यानंतर काही पाळणाघरांमध्ये या चिमुकल्या जीवाला मानसिक व शारीरिक त्रास देखील दिला जात असल्याचं अनेक घटना समोर आल्या आहेत. डोंबिवलीत देखील असा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. डोंबिवली पूर्वेत राहणारे मंदार उगले व त्यांची पत्नी हे दोघेही कामावर जातात. त्यांची 3 वर्षाची मुलगी ही डोंबिवली फडके रोड येथील हॅपी किड्स डे केअर या पाळणाघरात असते. हे पाळणाघर प्रभुणे दाम्पत्य चालवतं. मुलांना सांभाळण्यासाठी हे दाम्पत्य 8,500 रुपये रक्कम उगले यांच्याकडून घेते. गणेश प्रभुणे, त्यांची पत्नी आरती प्रभुणे व राधा नखरे हे तिघे लहान मुलांचा सांभाळ करतात. उगले यांच्या मुलीसोबत आणखी अनेक लहान मुलं या पाळणाघरात सांभाळण्यासाठी ठेवले जातात. प्रभुणे दाम्पत्य व राधा नाखरे यांच्याकडून लहान मुलांना बांधून ठेवले जात होते. त्यांना मारहाण केली जात होती. त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात होता. याच दरम्यान या पाळणाघरात साधना सामंत ही महिला देखील काम करण्यास गेली. तिने हा सगळा धक्कादायक प्रकार पाहिला. तिने सुरुवातीला विरोध केला, मात्र प्रभुणे दाम्पत्य काही ऐकत नव्हते. अखेर सामंत यांनी या सर्व प्रकाराचा व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकारी कविता गावंड यांना दिला. कविता गावंड यांनी संबंधित पालकांना फोन करून सगळ्या घटनेची माहिती दिली. त्यानंतर पालकांनी गावंड यांच्यासहित रामनगर पोलीस ठाणे गाठले. सुरुवातीला पोलिसांनी तुम्ही चाइल्ड वेलफेअरमध्ये जा असं सांगत तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली. मात्र घटनेची माहिती SP Sunil Kurade यांना मिळाली. कुराडे यांनी तात्काळ तक्रार दाखल करून घेण्यास सांगितलं. त्यानंतर रामनगर पोलीस ठाण्यात गणेश प्रभुणे, आरती प्रभुणे या दाम्पत्यासह राधा नखरे या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहेत. मात्र या धक्कादायक घटनेमुळे डोंबिवलीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. चिमुकल्या लहान मुलांना शारीरिक व मानसिक त्रास देणाऱ्या अशा विकृत प्रवृत्तींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.